मित्रांनो, सिडकोने प्रथमच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर एकूण चार हजार पाचशे आठ तयार घरांची म्हणजे रेडी टू मूव्ह घरांची सदनिका विक्री योजना जाहीर केली आहे. तर या योजनेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही काही रेग्युलर लॉटरी सारखी लॉटरी नाही, तर तुम्हाला हवं असलेले तुम्ही घर निवडू शकता आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर तुम्ही तुमचं घर मिळवू शकता. आणि घराची संपूर्ण रक्कम भरल्यानंतर तात्काळ ताबा म्हणजे लगेचच तुम्हाला इमिडिएट घराचं पोझिशन मिळणार आहे, कारण ही संपूर्ण घरे जी असणार आहेत ती संपूर्ण घरे असणार आहेत रेडी टू मूव्ह. आणि ही जी सिडकोची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत चार हजार पाचशे आठ घरे आहेत ती संपूर्ण घरे ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे LIG या दोन उत्पन्न गटातील लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. EWS उत्पन्न गटासाठी अकराशे पंधरा सदनिका आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे LIG गटासाठी तीन हजार तीनशे त्र्याण्णव सदनिका अशा एकूण चार हजार पाचशे आठ सदनिका उपलब्ध असणार आहेत. ही चार हजार पाचशे आठ ही संपूर्ण जी घरे आहेत ती नवी मुंबईतील Taloja, द्रोणागिरी, कळंबोली, Kharghar आणि घनसोली या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तर आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे LIG या दोन उत्पन्न गटासाठी कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत ते आपण पाहूया. स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS गटासाठी जी घरे उपलब्ध असणार या ठिकाणी दिलेली आहे. जसं की भूखंड क्रमांक सेक्टर अकरा द्रोणागिरी या ठिकाणी तुम्ही बघा लोकेशन पाहू शकता, द्रोणागिरी, Taloja, Kharghar, कळंबोली आणि त्या त्या ठिकाणी त्यासमोर उर्वरित सदनिका म्हणजे किती घरे आहेत, म्हणजे सेक्टर अकरा द्रोणागिरी या ठिकाणी बावीस घरे आहेत, सेक्टर बारा द्रोणागिरी या ठिकाणी एकोणीस घरे आहेत. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी घरे आहेत त्याचं लोकेशन दिलेले आणि या ठिकाणी ती किती घरे आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS गटासाठी किती घरे आहेत ती संपूर्ण घरे या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे असे द्रोणागिरी, Taloja, Kharghar आणि कळंबोली या ठिकाणी संपूर्ण EWS गटासाठी जवळपास एक हजार एकशे पंधरा घरे उपलब्ध असणार आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता. तसेच या EWS गटातील पात्र अर्जदारांना अडीच लाख रुपयांपर्यंतचे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अनुदान देखील मिळणार आहे. तसेच अल्प उत्पन्न गटासाठी या ठिकाणी बघा योजनेचे ठिकाण आणि उर्वरित सदनिका यांची माहिती दिलेली आहे. तर अल्प उत्पन्न गटासाठी द्रोणागिरी, Taloja, Kharghar, कळंबोली आणि घनसोली या ठिकाणी या उर्वरित सदनिका किती आहेत, त्या त्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे. अशी अल्प उत्पन्न गटासाठी एकूण तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरे उपलब्ध असणार आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सेक्टर अकरा द्रोणागिरी या ठिकाणी एकशे दहा घरे, द्रोणागिरीमध्ये सेक्टर बारा या ठिकाणी एकशे एकतीस घरे, सेक्टर बारा द्रोणागिरी भूखंड क्रमांक अडुसष्ट एकशे एकतीस घरे. तळोजा या ठिकाणी सर्वात जास्त घरे उपलब्ध आहेत. तर घनसोली या ठिकाणी भूखंड क्रमांक एक सेक्टर दहा घनसोली या ठिकाणी एक आणि सेक्टर दहा घनसोली या ठिकाणी एक, म्हणजे घनसोलीला फक्त दोन घरे आहेत, तर कळंबोलीला जवळपास बावीस घरे आहेत, खारघरला एकशे एकोणीस घरे आहेत. बाकी सर्व घरे तळोजा आणि द्रोणागिरी या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी म्हणजे एल I G उत्पन्न गटासाठी उपलब्ध असणार आहेत. तर याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि नंतर चेक करू शकता. तर सिडकोने जाहीर केलेल्या EWS आणि एल I G या योजनेच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख असणार आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या योजनेतील तुम्हाला जे घर हवंय ते घराची निवड करण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. आणि सिडकोची ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही योजना असल्यामुळे सिडकोने यासाठी सेपरेट एक वेबसाईट निर्माण केलेली आहे. तर या अधिकृत वेबसाईटची link CIDCO F C F S dot CIDCO India dot com अशा पद्धतीने आहे आणि या वेबसाईटचा संपूर्ण इंटरफेस अशा या पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. या ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या योजनेतील घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता आणि तुम्हाला हवं असलेले घर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर ही होती EWS आणि एल I G या उत्पन्न गटातील कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत याची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.